नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत तालुक्यातील रेवणाळ येथील मयत कृष्णा दादासो वाघमोडे वयवर्ष 50 राहणार रेवणाळ याचा खून केल्याप्रकरणी दोघांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयित आरोपी राजाराम ज्ञानोबा वाघमोडे राहणार रेवणाळ तालुका जत व शामराव लक्ष्मण कोळेकर राहणार रामपूर तालुका जत यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कृष्णा वाघमोडे हे अंकले येथे नातेवाईकांच्या लग्नास जातो असे सांगून 24 मे रोजी घरातून निघून गेले होते. त्यांच्या 2 दिवसानंतर दिनांक 26 मे 2024 रोजी दुपारी बागेवाडी गावच्या हद्दीत बाज कंठी रोडपासून उत्तरेस सुमारे 1 किलोमीटर अंतरावर ओसाड माळावर गळफास लावून आत्महत्या केलेल्या स्थितीत आढळून आला होता. कृष्णा याने आत्महत्या केली नसून त्याचा खून झाला असावा असा संशय कृष्णाचा भाऊ समाधान दादासो वाघमोडे वयवर्ष 41 व्यवसाय शिक्षक मूळ राहणार रेवणाळ सध्या राहणार फोंडाघाट तालुका कणकवली यांनी व्यक्त केला होता. यावरून जत पोलिसांनी 6 संशयितांना ताब्यात घेतले होते. त्यातील राजाराम ज्ञानोबा वाघमोडे राहणार रेवणाळ तालुका जत व शामराव लक्ष्मण कोळेकर राहणार रामपूर या दोघांनी मिळून खून केल्याचं तपासात निष्पन्न झाले. तसेच दोघांनीही खून केल्याची कबुली दिली. यावरून जत पोलिसांनी दोघांवर खुनाचा गुन्हा दाखल केला. दोघांनी संगनमत करून मयत कृष्णा वाघमोडे या जमिनीच्या वादातून कारणावरून व उसने दिलेले पैसे परत द्यावयास लागू नये म्हणून ओसाड माळ रानावर निर्जन ठिकाणी बोलावून घेऊन वाद घालून त्याला फास लावून झाडाला लटकवून मैताने फाशी घेतल्यासारखा बनाव केल्याचं उघडकीस आलंय.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.